हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल. तर तशीच आज नायराच्या शाळेला सुट्टी होती, तरी पण सकाळी लवकर उठले, कारण मी विचार केलेला म्हणजे लग्नानंतर आहे ना, मला आठवत नाही की मी सकाळी कधी मंदिरात गेले. मी मंदिरात जाते पण नेहमी संध्याकाळी जायला भेटतं, कारण सकाळी शाळा असते, त्यामुळे मग जायला भेटत नाही. तर आज नायराला सुट्टी होती म्हणून विचार केला आज सकाळी सकाळी मंदिरात जाऊया, कारण आज सोमवार होता आणि मी दर सोमवारी मंदिरात जाते. तर सकाळी उठले, अगोदर आपली थायरॉईडची गोळी घेतली, त्यानंतर मग मस्त फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर मग किचन वगैरे पुसून घेतलं आणि स्वयंपाक सगळ्यात अगोदर मी विचार केला पाणी येईपर्यंत स्वयंपाक करून घेते, कारण नायराच्या पप्पांना जायचं होतं कामाला, त्यामुळे मग परत मी गेल्यानंतर मग त्यांचा नाश्त्याचा प्रॉब्लेम झाला असता, म्हणून मग सगळ्यात अगोदर स्वयंपाक करायला घेतला. तर मस्त असं आज बनवायचं आहे डाळ पालक. तर डाळ पालक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आहे ना कुकर गरम झालं, त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घातलं. तर आज मी डायरेक्ट फोडणी देऊनच करून घेणार आहे, नाहीतर मग आपण असं शिजवून घेऊ शकतो आणि त्यानंतर मग त्याला वरून परत तडका दिला ना तर ते एकदम मस्त, ते तर सगळ्यात जास्त टेस्टी लागतं, कारण त्याला वरून तडका दिलेला असतो. तर आज मी डायरेक्ट तडका देऊनच फोडणीला घालत होते. तर सगळ्यात अगोदर कुकर गरम झालं, त्यानंतर तेल घातलं, तेलामध्ये राई जिरं घातलं, राई जिरं मस्त तडतडलं की त्यामध्ये घालायचं आहे लसूण. लसूण थोडंसं असं ठेचून घातलेलं आहे फोडणी देण्यासाठी. तर मस्त असं लसूण लाल झाला की त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडासा लाल म्हणजे गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर मग त्याच्यामध्ये लगेच घालायचं आहे, त्याच्या कांद्याबरोबर मिरची पण मी हे केलेली होती, मिरची पण बारीक कापलेली होती. कांदा आणि मिरची दोन्ही हे करून घेतलं. त्याचबरोबर टोमॅटो 2 घेतलेले, छोटे छोटे होते, जास्त मोठे नव्हते. तर मस्त असे टोमॅटो पण घातले आणि थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर मीठ, हळद, आपलं घरचा जो मसाला असेल तो घालायचा, लाल तिखट असेल ते घालायचं आणि मस्त असं ते पण परतून घ्यायचं. तोपर्यंत मी <clears throat> भाजी कापून आणि धुवून ठेवलेली होती आणि चण्याची डाळ घालायची, तर ती चण्याची डाळ पण मी रात्रीच भिजायला घातली होती, म्हणजे थोडी लवकर शिजते. अशी घातली की मग ती जास्त लवकर शिजत नाही, जास्त वेळ लागतो शिजायला, त्यामुळे तशीच भिजायला घातली होती रात्री. तर चण्याची डाळ पण मस्त अशी भिजली होती, तोपर्यंत हे करून घेतलं आणि मग पालक मस्त असं धुतलेला होता तो त्याच्यामध्ये घातला. पालक पण मस्त असं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये, जे आपण टोमॅटो आणि मिरची हे केलेलं आहे त्याच्यामध्येच पालक पण मस्त परतून घेतला आणि जी भिजवलेली डाळ होती ती पण मस्त अशी त्याच्यामध्ये घालून परतून घ्यायची आहे. रात्री भिजायला घातली म्हणून मग मस्त अशी शिजते पण डाळ. तर <clears throat> डाळ मस्त अशी शिजली की मग डाळीची टेस्ट त्याला चांगली लागते, म्हणून रात्रीच डाळ पण भिजायला घातलेली होती. तर पालक सगळ्यात अगोदर घालून घेतली, त्यानंतर पालक 2 मिनटात बघा कुकर मस्त असं भरलेलं असतं ह्या पालेभाज्यांचं आणि त्या जरा 2 मिनटं झाले नाही की लगेच अशा एकदम खाली जातात, जरासुद्धा दिसत नाहीत की हाय त्याच्यामध्ये म्हणून भाजी आहे. बघा 2 मिनटात, फक्त 2च मिनटं लागले की कुकर गच्च भरलेला असताना मी भाजी हे केलेली होती आणि 2 मिनटात भाजीचं कुकर एकदम असं सपाट झालं, जे की असं वाटलं की भाजी टाकली की नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग मी जी डाळ भिजवली होती रात्री ती पण धुवून ठेवलेली होती, ती पण त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आणि पाणी थोडंसं घालायचं, कारण पालक जे आहे ती स्वतःचं पाणी स्वतः रिलीज करते, त्यामुळे मग जास्त पाणी नाही घालायचं, अर्धा ग्लासच पाणी घालायचं आणि मस्त असं झाकण लावून आणि कुकर बंद करून झाकण लावून ठेवायचं. आणि शिट्ट्या मी शिट्ट्या केलेल्या होत्या, 7 ते 8 केल्या होत्या. तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही शिट्ट्या करून घ्या. तर माझं 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये जे आहे कुकर मस्त असं हे झालेलं होतं, डाळ मस्त अशी शिजलेली होती. तर <clears throat> तुमच्या कुकरच्या हिशोबाने तुम्ही शिट्ट्या करा, तुमच्या डाळीला किती म्हणजे डाळ शिजणं जरुरी आहे, पालक तर शिजतंच. आणि पाणी फक्त अर्धा ग्लास घालायचं, जास्त घालायचं नाही आणि खूप असं पातळ पण करायचं नाही. थोडंसं मीडियम असं केलं ना की थोडी जास्त मस्त अशी टेस्ट लागते. आणि वरून जर जमलं ना तर नक्की एक तडका द्या, त्यामुळे तर आणखीन टेस्टी होते. त्याचबरोबर मी बनवले होते कुकर होईपर्यंत मग मी दुसऱ्या साईडला लगेच पीठ मळलं, चपात्या करून घेतल्या आणि सोबतच पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, कारण माझी लेक उठणार होती आंघोळ करण्यासाठी, माझी लेक उठणार होती आंघोळीसाठी, त्यामुळे मग मी दुसऱ्या साईडला लगेच पाणी ठेवलेलं होतं. आणि खरं सांगते, तिने रात्री ज्या एक्साईट होऊन मला सांगितलं होतं ना की उद्या मला मंदिरात सकाळी जायचं आहे म्हणजे जायचं आहे, त्याप्रमाणे ना मी तिला न उठवता ती स्वतःच्या मनाने स्वतःच उठले आणि माझं बघून आता स्वतः पण ब्लॉग शूट करायला लागली. तर तिचं चॅनल पण तिने चालू केले, तर तिच्या पण चॅनलला नक्कीच तुम्ही सपोर्ट कराल अशी आशा करते. तर मग दोघी मंदिरात गेलो. मंदिरात गेलो तर मंदिर बंद होतं, कारण आता महाशिवरात्र जवळ आले, त्यामुळे महाशिवरात्रीचं आहे ना हे जे महादेवांचं मंदिर आहे तर तिथे काम चालू आहे थोडं, म्हणून त्यांनी साईडला आहे ना दुसरीकडे तिथे पिंड ठेवलेली होती आणि तिथे त्यांनी सांगितलं की तुम्ही तिथे दर्शन करू शकता आणि तिथे पूजा पण करू शकता. मग तिथे आम्ही पूजा केली, नंतर मग बजरंगबलींचं पण दर्शन केलं आणि बघा किती छान असं वातावरण होतं तिथलं. आणि बघा मला बघून ती पण शूट करते. तर बघा खूप मस्त असं वातावरण होतं, पण थोडंसं जायला लेट झालं, याच्या अगोदर गेलं ना तर ऊन नसतं, त्यामुळे आणखीन छान वाटतं. तेच वातावरण तिला बघायचं होतं, तेच एन्जॉय करायचं होतं, थंडीचं वातावरण कसं असतं तिथलं, कारण हे थोडंसं आतल्या साईडला आहे म्हणून रस्त्याने जाताना शाळेत जाताना दिसत नाही. मग तिकडनं घरी आलो. घरी आलो आणि मग चहा वगैरे घेतला आणि चेंज केलं आणि लगेच सुरुवात केली कामांना. कारण <clears throat> सकाळी मी आंघोळ करून आणि फक्त स्वयंपाक करून गेले होते, बाकीचे सगळे कामं तसेच होते. म्हणून मग सगळ्यात अगोदर बेड हे करून घेतला, कारण मला माहिती होतं आता ती लवकर उठली, रात्री पण झोपायला लेट झालेलं म्हणजे मग तिला झोप येणार. म्हणून मग सगळ्यात अगोदर बेडच आवरून घेतला. तर आज मस्त अशी चादर वगैरे चेंज केली, उशीचे कवर वगैरे पण सगळे चेंज करून मस्त असा बेड चकाचक केला आणि तिला नाश्ता दिला आल्या आल्या, कारण पालकची भाजी तिची खूप आवडीची आहे. त्यामुळे मला माहिती होतं ती आवडीने नाश्ता करेल. तिने नाश्ता केला आणि मला वाटलेलं माझे कामं होईपर्यंत आता ती अशीच झोपून जाईल, पण ती काही दिवसभर झोपली नाही. एकदा उठली, तिला खूप झोप आलेली, पण ती काही परत नाही ना झोपलीच नाही दिवसभरात. एवढी थकली होती तरी पण ती झोपली नाही ना. तिला 6 वाजता मग अशीच TV बघता बघता झोप लागली. तर मस्त असे उशीचे कवर वगैरे चेंज करून घेतले, कारण आज होती भोगी, त्यामुळे मग संक्रांतीच्या दिवशी खूप घाई गडबड होईल म्हणून मग मी विचार केला आजच चेंज करून घेते. चादर वगैरे उशीचे कवर सगळं चेंज करून घेतलं आणि खरोखर मस्त असं झालं. आणि मग हॉल आणि याची किचनची अवस्था तर काय निराळीच होती, त्यामुळे मग काही विचारच करायला नको. तर तसं आता सध्या नणंदबाई घरी आहेत, त्यामुळे मग जास्त काही टेन्शन नसतं. बाहेरचे कामं ते आवरतात किचनचे आवरूस तर. मग मंदिर वगैरे पण मी लागलीच पाणी असतानाच आज देवांना आंघोळ वगैरे घालून मंदिर पण साफ करून घेतलं. म्हणून ह्याच चक्करमध्ये ना मला आज कपडे सुकवायला 2 वाजले. 2 वाजता मग मी कपडे सुकवायला घेतले, मशीन सकाळी झाली होती तरी, कारण मला किचनमधून बाहेर यायलाच 2 वाजले. ते जेव्हा मी आतमध्ये गेले 2 वाजताच बाहेर आले. तिथे देवांना आंघोळ वगैरे सगळं झालं आणि मग बाहेर आले. मग दुपारी थोडा आराम करून घेतला, टाईम होता तर म्हटलं काय करायचं म्हणून मग थोडासा आराम केला. पण झोप काय लागली नाही, कारण माझी लेक बाजूला नव्हती म्हणून झोप लागली नाही. ती TV बघत बसली होती. त्याच्यानंतर मग मस्त असं मिक्स भाजी करून घेतली, कारण आज भोगी होती. भोगीच्या दिवशी आमच्याकडे मिक्स भाजी केली जाते. तर तीच भाजी आणलेली होती अगोदरच्या दिवशी, सगळी ताईंनी आणि आईने तयारी करून ठेवली होती, त्यामुळे मग ती भाजी बनवायला घेतली. तर सुकी भाजी बनवली. तसं ते ही भाजी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकाराने करतात, कोणी पातळ करतं, कोणी सुकी करतं. आमच्याकडे दोन्ही प्रकारे केली जाते. पण हुलगे भिजवलेले होते आणि त्याला छान मोड आलेले होते, त्याचं कालवण करायचं होतं म्हणून मग ही भाजी सुकी केली. तर ही भाजी सुकी केली आणि दुसरं मग मी केलेलं होतं हुलग्याचं मोड आलेले होते ना, त्याचं ग्रेव्ही केलेली, त्याचं कालवण केलेलं होतं. हे पण खूप छान लागतं हुलग्याचं कालवण. त्याला भिजवून आणि मस्त असे मोड आले होते, खूप मस्त मोड आलेले आहेत, लांब लांब असे झालेले आहेत मोड आणि खरोखर खूप प्रोटीन असतं असं म्हणतात त्याच्यामध्ये. मला जास्त याचा अनुभव नाही आहे <laughs> त्यामुळे <coughs> तर भाजी मी एक साईडला फोडणी देऊन दुसरीकडे ठेवली, इकडे फोडणी दिली ना ॲक्च्युली ह्या गॅसवर. तर मग मस्त असं खिडकीच्या इथे असल्यामुळे ना ते घरात तसं जास्त चिकट चिकट होत नाही, नाहीतर भांड्यांवर खूप चिकट बसतं. त्यामुळे मग मी फोडणी द्यायचं काम इथे करते आणि मग जर दुसरं काय करायचं असलं तर मग ते साईडला ठेवते. म्हणून मग भाजी उचलून मी दुसऱ्या साईडला ठेवले आणि कालवण इथे फोडणीला दिलं. आणि मला जायचं होतं बाहेर, त्यामुळे माझी थोडी जास्त घाई चालली होती. तर मी 6 वाजता स्वयंपाक करायला लागले होते. नंतर मग बाहेर कालवण फोडणीला टाकलं आणि मग लगेच दिवाबत्ती करून घेतली. देवपूजा करून झाली. त्यानंतर बघा, हां, देवपूजा करून झाली. त्यानंतर मग पुढचं स्वयंपाक आवरायचं होतं मला. तर मस्त असं माझं मागे कालवण चाललं आहे. आणि हे बघा, माझी लेक हनुमान चालीसा रोज बोलते. रोज रोज मी तिला सवय लावली आहे की रोज हनुमान चालीसा बोलायचा. मी पण रोज हनुमान चालीसा करते, त्यामुळे मग मी तिला देखील सवय लावली आहे रोज हनुमान चालीसा बोलायची. आणि आता तिचं मस्तपैकी एकदम छान असं पाठ झालेलं आहे. एखादा शब्द विसरते, बाकीचं सगळं मस्त बोलते. त्याच्यानंतर मग भाकरी करायला घेतल्या, कारण आज मिक्स भाजीबरोबर तिळाच्या भाकरी खाल्ल्या जातात. तर बाजरीची भाकरी आहे, त्याला मस्त असे तीळ लावून भाकरी बनवल्या. <coughs> तर लहानपणी हे सगळं खायचं खरोखर खूप कंटाळा येतो, पण मोठं झाल्यानंतर याचं महत्त्व कळतं आणि मग समजतं की हां, हे खाणं किती जरुरी आहे. तर खरोखर तीळ लावलेल्या ज्या भाकरी असतात त्या एकच दिवशी त्या दिवशी खायच्या असतात, पण खरोखर खूप त्याची जी टेस्ट असते ना ती एक वेगळीच असते आणि त्या दिवसाची ती ती त्याच दिवशी त्याची जास्त टेस्ट असते. ज्या दिवशी भोगीच्या दिवशी बनवले जातात ना त्या दिवशी सगळ्यात जास्त टेस्टी त्या भाकरी लागतात. तर भात पण खूप वेळ झाला शिजलेला होता, म्हणून मग भात पण लगेच उतरून घेतला पाणी गाळायला, कारण आज त्याचा खूप चिखल झाला होता भाताचा, कारण खूप वेळ शिजला. आज मी भाकरी करण्याच्या थोडं जास्त अगोदर ठेवलं, म्हणून मग आज माझं गणित चुकलं आणि भात थोडा जास्त शिजला, तर थोडा मऊ झाला होता. आणि थोडंसं मग असं झालं ना की मग तो चिखल झाल्यासारखं होतो भात थोडा जरी जास्त शिजला तरी, पण ठीक आहे, एखाद्या दिवशी चालून जातं. तर भाकरी झाल्या मस्त अशा. आता हा लास्टचा देवासाठी नैवेद्य केला होता. बाकीच्या भाकरी तीळ लावल्यामुळं जास्त फुगल्या नव्हत्या, पण जो नैवेद्य केला तो मस्त असा फुगला होता. त्यानंतर 9 वाजेपर्यंत नायराचे बाप्पा खाली वाट बघत होते, म्हणून मग खाली गेले, कारण उद्या संक्रांत आहे आणि त्याच्यासाठी मला सामान आणायचं होतं, जे काही पूजेचं सामान आहे. तर माझं ब्लाऊज खूप दिवस झालं दिलेलं होतं, म्हणून मग सगळ्यात अगोदर जाऊन ब्लाऊज घेतलं. उद्याला साडी नेसायची, त्यासाठी दोन्ही ब्लाऊज जे दिलेले होते ना शिवायला ते घ्यायला गेले होते. तर मस्त असे सगळ्यात अगोदर जाऊन ब्लाऊज घेतले. त्यानंतर मग जाऊन संक्रांतीच्या ज्या सुगडं किंवा संक्रांती जे काही तुम्ही म्हणत असाल, आमच्याकडे सुगडं म्हटलं जातं, तर ते घ्यायला गेले. तर बाजारात आज सगळीकडे हेच दुकानं होते, फक्त सुगडे, वाणाचं सामान, नंतर हलव्याचे दागिने, खूप मस्त मस्त असे हलव्याचे दागिने पण लागलेले होते. मग मस्त अशी आम्ही सगळी शॉपिंग केली आणि घरी आलो. तिळाचे लाडू बनवले नव्हते म्हणून मग घेऊन आलो.
परत तिळाची चिक्की, लाडू, तिळगुळ, जे काही वाणाचं सामान होतं ते घेऊन आलो. आणि मी तुम्हाला हे दाखवण्याच्या चक्करमध्ये मला लक्षात आलं की मी एक पिशवी तिकडेच विसरले ज्याच्यामध्ये मी सुगडे ठेवलेले, म्हणून मी तीच पिशवी इकडे तिकडे शोधत होते. आणि फायनली लास्टला मला ती पिशवी दिसली, मी पुढच्या सीटवर ठेवलेली होती. माझा तर जीव एकदम हे झाला होता की मी कुठे विसरले ते पण माझ्या लक्षात नव्हतं येत की मी कुठे विसरले असेल ही पिशवी, पण ती पिशवी भेटली. याच्यामध्येच तर माझं सगळं उद्याचं सामान होतं. ब्लाऊज जरी माझ्याकडे होते तरी सगळं सामान याच्यामध्ये होते, सुगडं वाणाचं सगळं सामान ह्याच्यामध्येच होतं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, बाय बाय.